राज्यातील शासकीय विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांनी पुन्हा एकदा काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. शासकीय कामांची जवळपास एकोणनव्वद हजार कोटी रुपयांची थकबाकी असल्यानं कंत्राटदार संघटनांचं म्हणणं आहे. त्यामुळे आजपासून ठाण्यातील सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. राज्य अभियंता संघटना आणि महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ या दोनही संघटनांनी हा संप पुकारला आहे. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या, त्यामुळे या निवडणूक काळात योजनांचा आणि विकास कामांचा पाऊस पडला गेला. प्रत्येक आमदाराला खुश करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी देण्यात आला. विकास कामंही सुरू झाली. मात्र आता निधी वितरित होत नसल्याने कंत्राटदार मात्र हैराण झाले आहेत. या विकास कामांचा जवळपास एकोणनव्वद हजार कोटी रुपयांची थकबाकी वाढली आहे. त्यामुळे सर्व कंत्राटदारांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीत खडखडाट झाला आहे. त्यामुळे हा निधी मिळत नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे विरोधकांनी मोठ्या प्रमाणावरती सरकारवरती टीका केली आहे. यावेळी ठाण्यातील कंत्राटदारांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं होतं, विकासक जो आहे तो राष्ट्राच्या हितासाठी स्वतःचं तन मन धन खर्च करून काम करत असतो. मात्र यावेळी कंत्राटदारांनी सरकारला याचा जाब विचारत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्हाला आमचा निधी वर्ग करा असं साकडं घातलं आहे. जर निधी आम्हाला आमच्या वर्ग केला नाही तर अन्यथा मंत्रालयाला आमच्या कामाला लागणारे जे सी बी कामगार या सर्वांना घेऊन एक मोठा मोर्चा काढू, घेराव घालू असा इशारा देखील या कंत्राटदारांनी दिला आहे.
कंत्राटदार गाळतोय घाम, कंत्राटदार मारतोय घाम, कंत्राटदार गाळतोय घाम. अरे कोण बोलतो देणार नाही, कोण बोलतो देणार नाही.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने कालपासून पाच तारखेपासून आम्ही राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिलेला, आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज ठाण्याचे अधीक्षक अभियंता यांना निवेदन द्यायला आलो होतो. आम्ही रितसर आंदोलन केलेलं आणि आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये हा जो अनुशेष भरून काढत असताना ठाणे जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये दोन जिल्हे येतात, एक पालघर जिल्हा पण येतो जो नवीन निर्मित झालेला आहे तो. तर ह्या पालघर जिल्ह्याची लोकसंख्या त्याचा अनुशेष आणि ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या आणि त्याचा अनुशेष अशी दोघांची सांगड घालून सरकारने ते नियोजन करायला पाहिजे होतं. परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये तसं काहीही झालेलं नाहीये. गेल्या दोन वर्षापासून आम्ही सतत बोंबलत आलेलो आहे की बाबा आम्हाला आमचा निधी जो आहे तो अपुरा आहे, आम्हाला निधी देण्यात यावा. इमारत दुरुस्तीसाठी ठाणे जिल्ह्याला दोनशे अडतीस कोटीच्या निधीची गरज असताना दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस ह्या दोन अर्थ अर्थ अर्थसंकल्पीय कालावधीमध्ये शासनाने आम्हाला फक्त बावीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले. आमची रस्त्याची कामं असू देत, तीस चोपन्नचा आमचा हेड असू देत, आमचा झिरो थ्री झिरो फोर असू देत, आमचा रस्ते बांधणीचा असू देत, आमचा पूल बांधणीचा असू देत, आमचा साकाव बांधणीचा असू देत, ह्याच्यासाठी अंदाजे सहाशे कोटीचा निधी आमचा बाकी आहे. आदिवासी विभाग मोडला जातो. ठाणे जिल्हा हा आदिवासींचा विकास मोठा जिल्हा म्हटला जातो. या आदिवासी विकासाच्या जिल्ह्यामध्ये आमचे जवळजवळ तीनशे आठ कोटीचा आमचा निधी बाकी आहे आणि शासनाने आम्हाला दिले फक्त अठरा कोटी रुपये दोन वर्षामध्ये. जलजीवन मिशन असू देत, आमचं प्रधानमंत्री ग्रामसडक योजना असू देत, आमचे सिंचन बनवायचं, आमचं पर्यटन असू देत, असा कुठला हेड आहे की ज्या हेडमध्ये शासनाच्या ह्याच्यामध्ये थकबाकी नाहीये? तर माझी शासनाला ही मागणी आहे की तुम्ही त्वरित आमचा हा जो निधी आहे तो आम्हाला वर्ग करून द्या. त्यासाठी आज आम्ही हे निवेदन वरती दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही ही सगळी तुमची मागणी जी आहे ती आम्ही शासनाला कळवू आणि ठाणे जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. शंभर टक्के आम्ही येत्या दोन दिवसानंतर आमची राज्यव्यापी आमची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल त्या निर्णयानुसार आम्ही पुढची कारवाई आम्ही शंभर टक्के करणार आहोत.
आज महाराष्ट्र कंत्राटदार महासंघाच्या वतीने जे महारा- राज्यव्यापी आहे काम बंद आंदोलन चालू आहे, त्याचा अ, एक विभाग ठाणे विभागातून आम्ही आंदोलन करत आहे. ठेकेदार म्हटलं तर हा विकासाचा अ, सरकारी आणि वि- अ, विकासामधला पाया आहे. जो जर दुवा आहे, जर तो विकासाचा दुवा जर थांबला, आज ठेकेदार तर ठेकेदाराचा परिवार नाही, तर आमच्यावरती अवलंबून असलेले आमचे मजूर, आमचे जे क- व्यापारी, जे स- पुरवठादार, सप्लायर, हे सर्व यांच्यावरती अवलंबून अशी हे लोक अवलंबून आहेत. ते जर आम्ही थांबलो तर सगळं थांबते, सगळं थांबतं. सामान्य जनतेला काम कोण द्या, रोजगार कोण द्या, रोजगार त्यांना नाही भेटणार, ते उपाशी मरतील. अशी परिस्थिती या सरकारने आमचीही केली आणि रोजगार अ, यांची कामगारांची सुद्धा केलेली आहे. म्हणून या ठेकेदार ठेकेदारांच्या आपल्या कंत्राटदारांच्या मागणीला अ, यश यावं यासाठी हे आंदोलन चालू आहे. म्हणून सरकारने आमच्याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि आमची देयकं जेवढी आहे प्रलंबित ती तेवढी त्यांनी लवकरात लवकर दिली पाहिजे, हे आमच्या सर्वांच्या वतीने अ, विनंती आहे. आज अ, ठाण्यासारख्या भिवंडीसारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही जर गेलात तर छोटे छोटे पाय वाट जे रस्ते चालू आहेत, गावात पाण्याला जोडणारे रस्ते त्यांची कामं चालू आहेत, पाण्याच्या लाईनी, जलजीवन मिशनचे पाण्याच्या लाईनी चालू आहेत, यांची सुद्धा देयके जर आठ आठ महिने जर तुम्ही देयकं देणार नाही तर ठे- कंत्राटदार पैसे आणणार कुठून? आता कंत्राटदारांची अशी परिस्थिती आली, जर शेतकरी आत्महत्या करतो तसं त्याप्रमाणे शेत- कंत्राटदार या काही दिवसात आत्महत्या करेल, अशी परिस्थिती या सरकारने कंत्राटदारांची केलेली आहे.